या ठिकाणी मी आवाहन करतो, आदिवासी बांधव तर हा कार्यक्रम साजरा करतोच, परंतु या डहाणूतील जो रहिवासी आहे, मूळ निवासी आहे, जो स्थानिक भूमिपुत्र आहे, त्यांना देखील मी आवाहन करतो.
नमस्कार, मी प्रगती पाटील तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. जागतिक आदिवासी दिवसाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आपण आहोत सागर नाका येथे आणि इथे आता काही क्षणामध्ये जे आहे जागतिक आदिवासी दिवसाचा जो सोहळा आहे तो सुरू होणार आहे. तर व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.
त्यांचा सत्कार होईल, त्याच्यानंतर आपण कार्यक्रमाला सुरुवात करू. खास करून या ठिकाणी आज हे देखील आपल्यामध्ये उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे डहाणू तहसीलदार माननीय श्री सुनील मोहित साहेब हे देखील उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे गट विकास अधिकारी मॅडम माननीय श्रीमती पल्लवी सस्ते हे देखील मॅडम या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे आपण बघत आहोत की सर्व मान्यवरांना या ठिकाणी वाजत गाजत तारपाच्या माध्यमातून असे अनेक आदिवासी समाजातील रत्न क्रांतिकारी यांना मानवंदना करून या ठिकाणी मुख्य मंचाकडे येतील. तर मी सर्वांना आवाहन करतो की आपण या ठिकाणी आपापली जागा निश्चित करून घ्यायची आहे. सर्व मित्र परिवार या ठिकाणी या सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी उपस्थित या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. डहाणू विधानसभेचे आमदार माननीय श्री कॉम्रेड विनोद निकोले यांच्या नेतृत्वाखाली पुष्पलढी, मानवंदना, पुष्प अर्पण नृत्य tarpa या ठिकाणी होडीवाले आहेत, सांबडवाले आहेत. आज 9 ऑगस्ट जागतिक दिन हा भव्य अशा स्वरूपामध्ये या ठिकाणी साजरा होत आहे, जल्लोष होत आहेत. आपण सर्वांनीच या ठिकाणी सहभागी व्हायचे आहे. सर्वांनीच या कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन आपला आनंद हा व्यक्त घरामध्ये राहून एक संस्कृती जतन करून एक वेगळं या निसर्गाला देण म्हणून देऊन हा आदिवासी समाज आज आपल्याला या कलेच्या माध्यमातून या ठिकाणी दाखवण्यात येणार आहे. म्हणून मी पुन्हा एकदा विनंती करतो की सर्वांनी या ठिकाणी यायचं आहे. सर्व स्थानिक डहाणू या ठिकाणी tarpa आहे, सांबड आहे, गोड या ठिकाणी सुंदर असं प्रदर्शन करत करत हा 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन आपण सर्वच या ठिकाणी साजरा करणार आहोत. तर सर्व मान्यवर, सर्व यूट्यूबर या ठिकाणी
अरे लो साहेब, याला पण सांग.
आपण बघतो या ठिकाणी त्याचप्रमाणे डहाणूपती पल्लवी सस्ते मॅडम व सर्व मान्यवर या ठिकाणी येत आहेत. डीजे थांबवायचे आहे. सर्व मान्यवर या ठिकाणी एक आदिवासी समाजातलं एक तारपा नृत्य हे पूर्ण विश्वभर प्रसिद्ध झालेलं असं तारपा नृत्य या ठिकाणी सर्वच मान्यवर तारपा नाचताना, सर्व मान्यवर या ठिकाणी तारपा नाचत असताना आपण बघतोय सर्व मान्यवर तारपा नाचताना सर्वच एक सूत्रामध्ये एक होऊन एकमेक गळ्यामध्ये हात टाकून हा तारपा सुंदर असं नृत्य एक
थोडा पाठीमागे या बाबा, पाठीमागे थोडा.
ऑगस्ट हा मोठ्या उत्साहाने साजरा होतो. त्याला अनुसरूनच माझ्या मतदारसंघामध्ये, डहाणू मतदारसंघामध्ये, डहाणू शहरात सागर नाका या ठिकाणी हा 9 ऑगस्ट आम्ही मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. या ठिकाणी आमचे महाविकास आघाडीचे नेते मीरभाई शहा, समी पिरासाहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते वरुण पारीख साहेब, उबाठा शिवसेनेचे पाटील संजय पाटील साहेब, आमचे गडका कलांगडा चंद्रकांत गोरखन, आमचे सर्वच कार्यकर्ते महाविकास आघाडीचे या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही असा संदेश देऊ इच्छितो की 9 ऑगस्ट हा फक्त आदिवासी बांधवांचा तर आहेच, परंतु सर्वच जात पात सर्व धर्म विसरून आपण या ठिकाणी एकत्र यावं. आदिवासींची संस्कृती जी वेगळी संस्कृती आहे, ज्याच्यामुळे आमची एक आदिवासीची एक वेगळी ओळख आहे, असे पारंपरिक वाद्य आहेत, पारंपरिक नृत्य आहेत, इतर सर्व जे काही आदिवासींच्या परंपरा आहेत या ठिकाणी आम्ही एकत्र आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. इतर समाजातील लोकांना पण आम्ही इन्व्हाइट केले का आपण येऊन या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम आहेत त्याचा स्वाद घ्यावा. त्याचप्रमाणे जे काही नृत्य आहेत ज्यांची ओळख आमच्या आदिवासी बांधवांपासून पण कोसो दूर चाललेली आहे, त्याला जवळ आणण्याचा आम्ही प्रयत्न या 9 ऑगस्टच्या माध्यमातून करत आहोत. तर या ठिकाणी डहाणू सागर नाका येथे आज सर्व उपस्थित आहेत. या ठिकाणी डहाणू पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी सस्ते मॅडम सुद्धा उपस्थित आहेत. या ठिकाणचे प्रांत अधिकारी आम्ही खत्री साहेबांना बोलवलेलं आहे. डहाणूचे तहसीलदार कोळी साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तर सर्वच प्रशासकीय यंत्रणेतील अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी इन्व्हाइट केलेलं आहे.
थोडीशी जागा द्यायची आहे मान्यवरांना
जरा या बाजूला
अर्पण करताना या ठिकाणी
जरा बाजू, जरा एक मिनिट आमदार साहेब.
जेवढे पण कलाकार या ठिकाणी आम्ही आमंत्रित केलं होतं त्यांनी देखील असतील, त्यांनी देखील या डाव्या बाजूने यायचे आहे. या ठिकाणी बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्प हार अर्पण करून सर्व मान्यवरांना, त्याचप्रमाणे डहाणू पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पवार साहेब यांना विनंती करतो, त्यांनी देखील मुख्य स्टेजवरती यायचे आहे. पवार साहेब.
हा प्रमोद घाला आहे. आपले जे काही सांस्कृतिक वगैरे आणि शेती वगैरे त्यांचे व्लॉग वगैरे त्यांचे कंटिन्यू असतात.
बरोबर.
प्रमोद घाला आहे असं यूट्यूब चॅनलचं नाव आहे यांचं. लक्ष्मण यांचं पूर्ण ते सांगड वगैरे हे पूर्ण.
आज जागतिक आदिवासी दिवसानिमित्त तुम्ही काय करणार आहेत स्टेजवर? नाचकाम करणार. पण तुम्ही तर पुरुष असून तुम्ही तर बाईचं वस्त्र घातलेले आहेत, म्हणजे काय आहे कार्यक्रम, काय होणार आहे हा?
कार्यक्रम होळी.
होळीचा? अच्छा, म्हणजे सोंग बनवलेलं आहे. बरोबर बरोबर.
या ठिकाणी
करणार वगैरे तुम्ही वगैरे ते सांगा.
अच्छा, शिवाजी महाराज पण बनले आहेत. अरे वा. चौथ्या म्हणजे काय करणार आता?
गवत्यामध्ये काय करणार? होडीसोबत नाचणार ते.
अच्छा, आपल्या बरोबर आहेत शांताराम दादा आणि दादाचं सुपर हिट सॉन्ग जे आहे ना ते दादा आता आपल्याला ऐकवणार. दादा, गाणं तर झालंच पाहिजे.
चालेल, गाणं होईल. त्याच्या आधी जय आदिवासी, जय जोहार मित्रांनो. आमची पूर्ण टीम ताईंनी तुम्हाला दाखवली आणि हे पूर्ण टीम आमची स्टेजवरती परफॉर्मन्स करणार आहेत. तर आमची मुलाखत घेतल्याबद्दल ताई धन्यवाद.
नाही, हे तर मला खूप आवडेल, कारण संस्कृती ही संस्कृती असेल. तुमची संस्कृती बघितल्यानंतर खरंच आपल्या म्हणजे ह्या मातीशी जोडल्याचं महत्व कळतं.
तर आता एक दोन लाईनी.
हो, दोन नाही का, एक 4-5 लाईन तर झाल्याच पाहिजे. <laughs>
का?
हो, बिलकुल बिलकुल.
अग पोरी तू सपनात येना, आपल्या जुन्या जाग्यावर भेटना. अग पोरी तू सपनात येना, आपल्या जुन्या जाग्यावर भेटना. अग बोटीतसी आलो काल ना पोरी तू हे घालवलास ताल. आलो मी ते रातील ना क्या ग मला भेटलीस नाही. हे आलो मी ते रातील ना क्या ग मला भेटलीस नाही. अग दुपारचे नदीवर येना, ते उमराचे झाडाखाल भेटना. अग दुपारचे नदीवर येना, ते उमराचे झाडाखाल भेटना. अग तर थांबला बस होते.
थांबला. बस बस, मस्त. आज बोलणार का पुढे दादा?
आता काय एवढी वेळ एवढी मुलाखत घेतली, काय अजून काय विचारायचं आहे?
नाही? अरे नाही नाही, काय त्याला काय
पण आता आमचं जे एक नवीन सॉन्ग आलेलं आहे
त्याच्याबद्दल बोलणार.
त्याच्याबद्दल म्हणजे आम्ही ते एक आदिवासी परंपरेनुसार आम्ही पहिलंच जे सॉन्ग बनवलं आमच्या मताने ते आता प्रमोद ॲक्टर आहेत तिथे. तर ते आता
मग ऍक्टर साहेब या, ऍक्टर पण पाहिजे ना मग.
ते सर्व कलाकार आहेत त्याच्यामध्ये. तर ते
मावशी नाही, काका हो या ना,
मावशी म्हणजे ते हे कलाकार सर्व कलाकार
या.
हे कलाकार लागतात त्या जेव्हा आपण काम करून थकतो पूर्ण आपली जी आवणी आहे ना, आवणी आवणी म्हणतो जी भात लागलेला आवणी म्हणजे ते पूर्ण आवणी झाल्याच्या नंतर मग एक दोन दिवस नाचतात भरपूर.
हो हो, आमच्याकडे पण हो भाताची आवडत म्हणतात. हो सर.
मग त्याच्यामध्ये एक कॉमेडी कलाकार असतात आणि ते कॉमेडी कलाकार आता लेडीज जे असतात तर ते म्हणजे सोबत नाही एवढं कला करायला, मग हे जेंट्स नसे नटतात त्याच्यामध्ये मग सर्व मुलं वगैरे मग बघतात.
हा हा, बरोबर. हां.
ही परंपरा आधीपासून म्हणजे आपल्या TV channel वगैरे काही नव्हता त्या टायमाला ही कला असायची.
हां. असं हो, बरोबर.
आता ती हळूहळू लुप्त झालेली आहे आणि त्याच्यानुसार आम्ही ती परंपरा जपण्यासाठी ती आम्ही आज पण आज 9 ऑगस्ट आदिवासी दिन किंवा आमचे जे कांबड्या नाच आम्ही जेव्हा आम्ही करतो तेव्हा हे साजरा करतो आम्ही.
बरोबर. हां. बरोबर.
हे लग्नामध्ये पण करतो. आता ते त्याचं पण एक गाणं आहे. आम्ही तर कांबड्या नाचाया आलो र, आम्ही तर कांबड्या नाचाया आलो र, आम्ही तर कांबड्या नाचाया आलो र, आम्ही तर कांबड्या नाचाया आलो र.
नाचू द्या, नाचू द्या. हा, मग
तर हे गाणं तिथं होणार आहे.
बरोबर. थोडस दोन चार लाईनी त्यांना आत्ताच बरं वाटत होतं, थोडस होऊ द्या ना गाणं, थोडस वाचू द्या मग, आहे की नाही? मग झालंच पाहिजे तो. मग म्हणजे जोश होता, तुम्ही थंड केला.
नाही, स्टेजवर नाचणारच आहे, स्टेजवर परफॉर्मन्स होणार आहे.
त्या ठिकाणी आमचा स्टेजवर परफॉर्मन्स व्हायचाच आहे. म्हणजे त्या ठिकाणी टोटल आमचा त्या कामड्यानाचा आहे ना, ते आम्ही त्या ठिकाणी डान्स परफॉर्मन्स करायचा आहोत. नांगाय मिलन.
बरोबर बरोबर बरोबर.
तर धन्यवाद मित्रांनो. जय आदिवासी, जय जोहार.
धन्यवाद.
अजून तुम्हाला दुसऱ्या कलाकारांना भेट करून देणार आहेत. त्यांचं 1 लाखावरून फॉलोअर्स जास्त झालेले आहेत.
ब्रायन लोबो साहेब यांचे स्वागत करतो.
ते कलाकारांची तुम्हाला भेट करून देतो. चला, तिकडे बसलेले आहेत. हां ताई, हे हां यांना ओळखत असेल किंवा न ओळखत नसेल, पण यांचं नाव मोहन पालवा आणि त्यांचे हिरोईन आहे सपना करबट.
हा, मी बरी आहे. हा, बरी आहे.
हां, आणि चॅनलचं नाव वगैरे मोहन पालवाच आहे.
या ठिकाणी लानेबाई ब्रायन लोबोबाई यांचे या ठिकाणी
असं.
हां, टोटल तुमचं सबस्क्राईब किती झालेत?
स्वागत करतील लानेबाई.
हां, 1,15,000 झालेले आहेत.
अरे वा, छान छान.
ताई, तुम्हाला विचारा त्यांना, तुम्ही कसं कोणचे कंटेंट वगैरे कसं आहे?
काय बनवतात तुमच्या चॅनलवर तुम्ही? काय कंटेंट टाकतात? अच्छा, कॉमेडी व्हिडिओ बनवतात. अच्छा, म्हणजे हा आपलं काय त्याचं नाव?
कॉमेडी व्हिडिओ बनवतात, पण कोणची स्टोरी वगैरे ते विचार तुम्ही.
तर या ठिकाणी ब्रायन लोबो हा 9 ऑगस्टच्या शुभेच्छा देतील
हां,
अच्छा, म्हणजे लगेच हिरोईनला बहीण बनवून टाकायचं.
ब्रायन लोबो साहेब. त्याच्यानंतर शेवटच्या शुभेच्छा
सुरुवातीशी कशी सुरुवात केली सुरुवातीशी?
अच्छा, बोल चल सुरुवात.
डहाणू आमदार कॉम्रेड विनोद निकोले साहेब यांनी.
बघ किती इंटरेस्ट आहे आशिषला. तू सुरुवात कशी केली ते सांग.
हां हां, ताईचे अक्षर का ताई, ताई सर काय तुम्ही
आज सर्व आदिवासींना आणि जे सर्व बिगर आदिवासी
चालू आहे, चालू आहे.
सांग,
बोल ना.
सर्वांना शुभेच्छा.
सुरुवात कशी केली? कोणच्या व्हिडिओ पासून सुरुवात केली आणि ती व्हिडिओची
मागच्या वर्षी
सगळं लॉकडाऊनचा परिणाम असेल
स्टोरी थोडीशी सांग.
की जे वैशिष्ट्य आहे
ना? लॉकडाऊन मध्ये सगळ्यांनी सुरू केलं असेल, बरोबर आहे ना, व्हिडिओ
हा
कार्यक्रमात की
बनवायला?
सांग, थोडंसं सांग.
आदिवासी दिवस फक्त आदिवासीशी मर्यादित न ठेवता सर्वांना ह्याच्यामध्ये सामील
हा
बरोबर.
करू, कारण आदिवासीची संस्कृती जी आहे ते सर्वांना सामील करणारी संस्कृती आहे.
हिरोईन बदलली.
आणि मला असं वाटतं की हा प्रकारचा कार्यक्रम घेऊन आदिवासी संस्कृती जी आहे याच्यामध्ये सर्व लोकांना एकत्रित करण्याचा, सामूहिकतेला महत्व देण्याचं जे
बरोबर आहे, बरोबर आहे. ट्रेंड नेहमी असला पाहिजे, कारण ग्लॅमरस हिरोईन असली का लगेच लोक पण बघतात, बरोबर आहे की नाही?
ताई, त्यांना विचार, सुरुवातीपासून आतापर्यंत हिरोईन किती बदलले तरी
हा सर्वापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि
ते पण सांगायला
विचारा, विचारा त्याला.
म्हणून आज जे प्रयत्न राहिलेले आहेत खास करून डहाणूला, याबद्दल मला कॉम्रेड निकोलेचा विशेष आभार मानतो की ह्या प्रकारचे प्रयत्न करण्यात आलेले आहेत.
बोल ना बाबा, ह्याला फारच इंटरेस्ट आहे 7-8 मुली बदलल्या, तेव्हा जाऊन एक भेटली आहे, तिच्याबरोबर आता चाललंय बघा.
आणि आदिवासी दिवस हा फक्त आदिवासींचा नाही.
ओके, हा, छान छान छान.
काही टायमावरती आलेले आहेत विद्यार्थी, त्यांनी नावं नाही दिलेली आहेत.
आपल्या बरोबर आहेत आशिष गडद आणि त्याचं चॅनलचं नाव सुद्धा आहे आशिष गडद.
सांस्कृतिक कार्यक्रम त्यांनी देखील या मुख्य स्टेजवरती नावं द्यायचे आहे.
त्याच्यावर तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायला मिळतात?
तर मित्रांनो, आपण टाळ्यांच्या जोरदार गजरामध्ये स्वागत करूया या ठिकाणी कॉम्रेड विनोद निकोले हे आपल्याला जागतिक आदिवासी दिवस 9 ऑगस्टच्या शुभेच्छा देतील.
आपले संस्कृती वगैरे आणि तसेच आपले ग्रामीण भागामध्ये जे काही करतात, पाहुणे वगैरे पहिले करतात, पेरणी वगैरे आणि उन्हाळ्याच्या दिवशी भात वगैरे कापणी करतील. त्याच्यानंतर जंगलामध्ये वेगवेगळे जे फळ वगैरे होतात ते पद्धतीच्या कंटेंट.
म्हणजे हे पूर्ण आपल्याला म्हणजे जंगलामध्ये शेतामध्ये काय काय घडतं ते
हां,
जागतिक आदिवासी दिवस 9 ऑगस्ट
ह्याच्या चॅनलवर बघायला भेटणार आहे.
आणि लग्नामध्ये जे संस्कृती करतात, जे रीतिरिवाज वगैरे करतात ते प्रमाणे कंटेंट वगैरे.
या दिवसाच्या आपल्याला शुभेच्छा देत असताना
हां.
बिलकुल बिलकुल, खूप छान व्हिडिओ बनवतो दादा. दादाच्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायचं.
आज
Thank you, thank you दादा. आणि ह्याने मला सगळ्यांची भेट करून दिली आहे.
भवाने.
<laughs> व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.